महाराष्ट्र शासनाने 10 सप्टेंबर 2025 रोजी एक GR काढलेला आहे. तो GR असा आहे की जे शासकीय कर्मचारी व अधिकारी आहेत त्यांनी आपलं ओळखपत्र जे आहे ते दर्शनी भागास ठेवायचं आहे किंवा ओळखपत्र कंपल्सरी केलेलं आहे, ते वापरायचं आहे. जो शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी असं करणार नाही किंवा आपलं ओळखपत्र दर्शनी भागास ठेवणार नाही किंवा वापरणार नाही, त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. अशा प्रकारचा जो काही GR आहे तो आता आलेला आहे. आणि मला असं वाटत नाही की GRमध्ये जे काही दिलेलं आहे त्याप्रमाणे सगळं होईल. हे सगळं असंच काढलेलं असतात GR वगैरे. या GRांच्यावरती कधी विश्वास ठेवायचा नाही किंवा त्याची अंमलबजावणी हे लोक करतात असंही काही नाही. त्यामुळं अशा प्रकारचे GR जे काढले जातात याचे पालन केले जात नाही व अशा प्रकारची जर तक्रार करण्यात आली तर कोणतीही कारवाई किंवा शिस्तभंगाची कारवाई होत नाही.